सांते स्पा कुझिन नावाचे मी रेस्टॉरंट चालवतो, तर मला एक्झॅक्टली माहिती आहे की तुम्हाला सर्व्हिस सेक्टरमध्ये ब्रँड बनण्यासाठी काय काय करावं लागतं.
हं.
आणि कस्टमर शेवटी हा खरोखर सर्वप्रथम असतो, त्याच्या पैशावर आपण जगतो. म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये जर मी कस्टमर असलो, तर मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
करेक्ट.
माझ्या बिझनेसमध्ये तुम्ही जर कस्टमर असला, तर माझ्यासाठी तुम्ही अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजे रिलेशनशिप मॅनेजमेंट हे तुम्ही एका चांगला ब्रँड बनवण्यासाठी घडवणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुम्ही त्या रिलेशनशिप मॅनेजमेंटमध्ये एम बी ए केला पाहिजे.
हं.
मी याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आपण जर व्यावसायिक असलो, तर we are all in the business of hospitality.
हं.
मी जर डेव्हलपर जरी असलो, तरी I am in the business of hospitality. Hospitality म्हणजे कसं? चेहऱ्यावर नेहमी स्माईल असणं, सर्व्हिस देणं, आफ्टर सेल सर्व्हिस करणं, तुमच्या गरजा समजून घेणं, त्याचा तुम्हाला समाधान करून देणं, या सगळ्या रिलेशनशिप मॅनेजमेंटचा एक भाग आहे.
हं. हं.
म्हणजे whether you are into product or whether you are into service, customer relationship is critically important.
हं.
आणि तुमच्या कस्टमर रिलेशनशिपच्या क्वालिटीवर अवलंबून असतो तुमच्या ब्रँडची ताकद.
फॅन्टास्टिक.